मोदींच्या Maharashtra दौऱ्यावर राऊतांनी टीका केली आहे. दोन फुटीर गटांना घेऊन भाजपला काहीही फायदा होत नाही, त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना Maharashtra त सतत यावं लागतंय असं Sanjay Raut म्हणाले.
भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्याबरोबरचे जे दोन फुटीर गट आहेत, ज्यांना ते शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस म्हणतात, हा मिंदे गट आणि फजित गट, या दोन्ही गटांना घेऊनही भारतीय जनता पक्षाला काही फायदा होत नाही. पाच जागा तरी मिळतील का लोकसभेच्या, इथपर्यंत त्यांची अवस्था आहे. त्याच्यामुळे प्रधानमंत्र्यांना इथे सातत्यानं प्रचारासाठी यावं लागतं. पाच जागा तरी मिळतील का लोकसभेच्या, इथपर्यंत त्यांची अवस्था आहे. त्याच्यामुळे प्रधानमंत्र्यांना इथे सातत्यानं प्रचारासाठी यावं लागतं. प्रधानमंत्री काय फार मोठ्या महान उदात्त हेतूने इथे येत नाहीये. उत्तर प्रदेशमध्ये अयोध्येचं राम मंदिराच्या दृष्टीनं प्रचार करतायत आणि Maharashtra मध्ये येऊन सुद्धा ते राजकीय प्रचार करतायत.